सात बिबटे या भागामध्ये पकडले, मात्र त्यांना पकडून परत सोडला.
हम्म,
तर आता हा निर्णय घेतलेला आहे की आपण सोडायचे नाही, सर्वांना शिफ्ट करायचे पकडून. दोनशे पिंजरे आम्ही दिलेले. आता थोडी वेळ आधीच आम्ही सव्वा अकरा कोटी रुपये मंजूर केले.
ओके.
त्याच्यामध्ये आम्ही पाचशे पिंजरे देतो आता. म्हणजे प्रत्येक गावामध्ये किमान एक पिंजरा होऊन जातील, काही गावामध्ये दोन पिंजरे होऊन जातील On an average.
On an average.
आम्ही आता जस्ट मंजुरी देऊनच या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला फॉरेस्ट डिपार्टमेंटला मी सांगितलं की तुम्हाला हा ह्या भागातून लवकरात लवकर एक दीड महिन्याच्या आत जास्तीत जास्त बिबट्याला इथून शिफ्ट करण्यासाठी काय लागते, तर त्यांना मला माझ्याकडे डिमांड दिली की त्यांना पाचशे पिंजरे अतिरिक्त पाहिजे, म्हणजे सातशे पिंजरे हवे आहेत.
हम्म.
त्याच्याशिवाय त्यांना गाड्या पाहिजे, त्याच्यासोबत त्यांना ट्रँक्विलायझर पाहिजे आणि अतिरिक्त टीमसाठी, म्हणजे हे टीम पण आपल्याकडे कमी पडते, मोठ्या संख्येने जर आपल्याला पकडायचे असेल तर आपल्याला अजून जास्त मनुष्यबळ पण या ठिकाणी लागणार आहे.
हम्म, हम्म, बरोबर. हम्म. हम्म. हा, कमी पडते. पाहिजे पाहिजे, बरोबर.
तर तसा आणि त्याच्यानंतर काही आपल्याला अडीचशे कॅमेरे पण लागते त्यांना पकडायला, ते कॅमेरे बसावं लागते कुठे त्यांना ट्रॅक करण्यासाठी.
हम्म. हो, बरोबर. हम्म,
तर तसे त्यांनी आमच्याकडे सव्वा सा- सव्वा अकरा कोटीची मागणी केली. ते मी आता तुमच्या येण्याच्या आधी ते मंजूर करून त्यांना मान्यता देऊन आलेलो आणि त्यांना सांगितलं आहे की टेंडर न काढता डायरेक्टली तुम्ही खरेदी करा, पकडा, परत सोडू नका आणि इकडून जास्तीत जास्त जेवढं काढता येते. मी तर त्यांना टार्गेट दिला आहे, म्हणजे ऑफ the record सांगतो की इकडून मला माझा असा अंदाज आहे की दोन हजारच्या दरम्यान बिबटे तर
सहज असणार.
असणार असणार.
आपल्याला किमान पंधराशे बिबटे तर इथून शिफ्ट केले पाहिजे.
काउंट तेवढा आहे.
हम्म, बरोबर.
तर त्या पद्धतीने हे सर्व सूचना दिलेली आहे. मला तर तेच उपाययोजना सांगतो.
तेवढाच पर्याय चांगला आहे साहेब, नाही दुसरं.
बाकी जे उपाययोजना आहे ना, आपण आता हे काल अ, घटना घडली पिंपरखेडमध्ये, त्याच्यानंतर आम्ही रविवारीला पाठपुरावा करून पहिल्यांदा असा झाला की त्यांना मारण्याची परमिशन घेतली, पण आपण मारणार पण किती, तर त्याच्यामध्ये हेच आहे की आपण जास्त शिफ्ट करून घेऊ, तर ते आम्हाला उपाययोजना जास्त वा- चांगली वाटते.
नाही, बरोबर आहे, ते मारणार किती ते बरोबर आहे म्हणायला.
हम्म?
याच्याशिवाय अ, आणखीन
नाही नाही, ते सोडणार नाही ना, तिकडे शिफ्ट करणार ना ते.
पण आता शिफ्टिंगला आता त्यांचं एकच ठिकाण इथं आहे सध्या. अं,
इकडे नाही, इकडे नाही, इकडे कॅपॅसिटी नाही
माणिकडोहला.
नाही करते
आहे,
हा
सोडून देतात मध्ये.
इकडे कॅपॅसिटी नाही आहे, तिथे तर पासष्टची कॅपॅसिटी आहे.
हा एक मिनिट ऐका ना हा. ओके.
आपण वनताराला शिफ्ट करतो, तिथे त्याच्याकडे खूप
पण ते तरी शिफ्ट झालेच पाहिजे सर. ते जर मध्येच सोडले समजा, दाखवायचं फक्त आणि
नाही, ते हे सगळे पकडलेले सोडून दिलेले आहे साहेब.
हो हा
दाखवायचे फक्त तिथपर्यंत नेले आणि तिथून माणसं
हा.
नाही, आपण पकड पकडून परत सोडला तर काहीच उपयोग नाही.
लोक घरी आली का परत अं, मध्येच नेऊन सोडायचं.
हा बरोबर आहे.
नाही ना, मग माझे सात तसेच
नाही,
सोडून तर उपयोग नाही.
केलेले आहे.
म्हणजे ना हे फक्त काहीतरी जखमेवर मलमपट्टी केल्यासारखं नकोय थोडक्यात एवढंच.
आता आता आपण बदलतोय म्हणून आता त्यांना सांगितलं आहे की तुम्हाला काही पाहिजे ते द्या. तातडीने त्याच्याकडून घेतली, पैसे मंजूर त्यांना करून दिले आणि त्यांना सांगितलं की आता टीम तुमची इथे लावून पकडा आणि शिफ्ट करून द्या. तर आपल्याला तुम्हाला आता प्रत्येक सप्त्याला, प्रत्येक आठवड्याला तुम्हाला दिसेल की दहा, पुढच्या आठवड्याला पन्नास, अशा पद्धतीने पुढच्या आठवड्याला शंभर अशा पकडून आपण शिफ्ट करतोय.
शिफ्ट कुठं करणार पण हा मोठा प्रश्न आहे ना. कधीपासून हे जे सगळे मध्ये सोडलं.
तोच एक पर्याय आहे, त्याच्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे. कारण मी इकडे ह्या भागामध्ये प्रांत असतो होतो दोन हजार एकोणीसला, मला तेव्हा आठवण आहे की दोनशे बिबटे होते,
बरोबर आहे.
हो.
मला अगदी आठवण आहे. आणि पाच वर्षामध्ये ते दोन हजार झाले, म्हणजे प्रचंड मोठ्या संख्येने वाढलेली आहे.
हां, झालेत ना.
आणि
साहेब मंचरला प्रांत होते त्यावेळी.
एक वर्षाला डबल होतात.
डबल
डबल होतं.
डबल नाही.
हं?
दहा फूट.
आणि बक्षे पण ठेवले पाहिजे त्याच्यात.
ते नाही, त्यासाठी काय आहे की आता एक आणखी मी रिक्वेस्ट केली की जे हा बिबट्याला पकडण्यामध्ये जे तज्ज्ञ लोक आहे,
ठेवताना ते काय करतात?
हा हम्म, हम्म.
ज्याने अशा प्रकारचं काम चंद्रपूर भागामध्ये त्या भागामध्ये केलं आहे, त्याची विशेष टीम आमच्याकडे पाठवा.
हम्म, हम्म.
एक सकाळी एक नाम दिला, त्याने एकशे पंचवीस बिबटे पकडले होते इथे त्या भागामध्ये. तर तसे प्रकारचे जे लोक आहे ज्यांना या पद्धतीचा अभ्यास आहे तसे आमच्याकडे तुम्ही अतिरिक्त टीम पाठवा, कारण आमचे हे लोक आहे तेवढा मनुष्यबळ पुरेसा नसणार.
हम्म, हम्म.
एवढा मोठ्या स्तरावर एवढे कमी कालामध्ये जर करायचे असेल तर मनुष्यबळ जास्त लागणार आहे. तर आज सकाळीची मीटिंगमध्ये सर्व परमिशन आपल्याला वनमंत्री सरांनी दिली. तातडीने पैशाची उपलब्धता आम्ही करून दिली. मी त्यांना हे सांगितलं की पैसे आम्ही उपलब्ध करू. मी डी सी एम सराशी बोललो, दादाशी बोललो, त्याचे पैसे आपण देऊ, त्यांना मान्यता देण्यासाठी आपण सांगू. तर पैसे आम्ही दिले, मान्यता त्यांनी घेतली तातडीने. आणि आता आपण शिफ्टिंगचा प्रकार म्हणजे पकडून सोडणे हा प्रकार बंद केला पाहिजे.
हा हा ते नाही, त्याचा उपयोग नाही, तेवढाच पर्याय आहे.
बस तेवढाच पर्याय,
तेवढाच पर्याय आहे.
हा.
बाकी आपण किती केला
नाही तर किती पकडून तुम्ही सोडून दिला उपयोगच नाही ना
नाही तर ते पिंजरे लावूनच उपयोग नाही ना.
काही उपयोग नाही, दुसरीकडे जाते नाही,
नाही नाही, पिंजरे लावून उपयोग काय त्याचा?
ह्या घटना
तिथं पकडायचं आणि
हा,
घडल्यानंतर आठ ते नऊ
कुठेतरी नेऊन सोडायचं का ते परत येणार इकडे.
दुसऱ्या भागामध्ये जातील.
बिबटे पकडले आणि सगळे सोडून दिले.
आपण तिकडे जाऊ आता.
सोडून सोडून दिले.
एक एक थोडासा ना मला दोन तीन सूचना तुम्हाला द्यायची आहेत की हे सर्व गोष्टी आता आम्ही म्हणजे पंधरा दिवसाच्या आत केले.
बारा तारीख पहिली घटना घडली, नंतर
दुर्दैव असं आहे की पंधरा दिवसाच्या आतच दोन घटना घडली, म्हणजे आमच्या
तीन तीन
बारा तारीख
पाठीमागच्या वेळेस सर, पाठीमागच्या वेळेस
बारा तारीखला म्हणजे हा
बावीस बारा आणि
बारा, बावीस आणि दोन
आठ आठ
दोन
दोन.
बारा,
दोन दोन तारीख
म्हणून मी म्हणून मी
बावीस आणि दोन.
प्रत्येक दहा दिवसाला घटना घडली.
बा ही दुसरी घटना घडली ना त्यावेळेस, त्याच
म्हणून मी पंधरा दिवस बोललो.
हा,
वेळेस आम्ही
पंधरा दिवस आधी काय केलं नंतर मी पंधरा दिवसामध्ये केलं, त्याच्या दरम्यान दो घटली हा म्हणतो आम्ही.
हा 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 हम्म.
ते त्याच्या नंतर बारा ऑक्टोबरला होते, म्हणून मी ते तिसरी घटना घेतली नाही. त्याच्यामध्ये आपण सर्व गोष्टी केलेली आहेत. आणि दुर्दैव आपलं असं आहे की त्याच्या दरम्यानच दोन आणि त्याच्या आधी एक घटना, तसे तीन घटना घडलेली आहेत.
हम्म.
हा सर्व शिफ्ट कर करण्यासाठी आपण तातडीने पाहू म्हणजे आजच उचललेली आहे. आता शिफ्टच करणार, त्यांना सकाळी पकडला पण होता आपण. मला थोडासा लोकांना तेव्हापर्यंत हा महत्त्वाचा आहे, थोडेसे आपल्याद्वारे संदेश जाणे आणि थोडा आपल्याला कम्युनिटी म्हणून काम करणे की जेव्हापर्यंत हा संख्यानं आपण कंट्रोलमध्ये आणत नाही तेव्हापर्यंत थोडासा कोविडची कालात जेव्हा आपण ते एक
हा, काळजी घेतली.
जपत होतो.
काळजी तशी काळजी घ्यायला लागेल.
जपत होतो तशी काळजी घेतली होती, तसे आपले पोरापोरी आहेत छोटे, आपले वयस्कर लोक आहेत, त्यांना बाहेर एकट्यानं पाठवायचे नाही आहे, शेतामध्ये जाताना एकट्याने जायचे नाही.
हम्म. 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 हम्म.
म्हणून मी तुम्हाला विचारलं सुरुवातीला.
शेतामध्ये नाही जायचं, पण घराजवळच आल्यावर काय करायचं?
आता शेतात आहे ना साहेब, शेतात काम केल्याशिवाय पर्यायच नाही ना काही. आता तुम्ही सांगा, आता एक कांदा लागवड करायची.
घराच्या अंगणातून नेलेली घटना आहे ना अंगणात येतात म्हणलं करावं काय घराच्या बाहेर तर
मी हे बघा, मी तुम्हाला सांगतो ना,
आणि तर रात्रीची नाही ना, दिवसाचीच आहे.
निघलंच पाहिजे कमीत कमी.
मी तुम्हाला ते सांगतो की हा सिच्युएशन जे आहे ते गंभीर आहे,
दिवसाचीच येत नाही, रात्रीची असायची ठीक आहे.
आहे ना, बरोबर आहे.
सिच्युएशन गंभीर आहे आणि ह्या सिच्युएशन गंभीरला आपल्याला थोडासा जास्त मेहनत घ्यावं लागते. आणि देवदत्तजी, मला तुम्हाला रिक्वेस्ट येतील, तुमची या भागामध्ये कार्यकर्ता आहे तर प्रत्येक गावने तुम्ही तुमचे कार्यकर्त्याची टीम गठीत करावा आणि ते जे टीम्स आहे ते आमचे वन विभागा लोकांसोबत कोऑर्डिनेट करतील, कुठे कुठे आहे त्यांना पकडायला मदत करतील, जास्त काय ते मनुष्य बळेल त्यांना
हो, ते पण करावंच लागणार.
वन सुरक्षा दल प्रत्येक गावामध्ये
हा,
प्र प्रत्येक गावामध्ये स्थापित करा,
टाकायचं
कारण नुसतं बोलून सगळे परत जिकडून तिकडून जिकडे तिकडे होणार.
ग्रामसभा घेऊन. हां.
कोणीतरी जबाबदारी घेतलीच पाहिजे ना इथलं पण कोणीतरी.
फक्त साहेब, आता त्याच्यात एकच इश्यू आहे की फॉरेस्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं तो आमचा दुश्मन आहे असा एक मनामध्ये बसलेला आहे.
गैरसमज झाला लोकांचा.
गैरसमज नाही, तो समजच आहे चांगला.
हा.
याचं कारण असं आहे, आम्ही जरी एखादी फांदी तिथली तोडली किंवा चुकून तोडली तर लगेच तुमच्यावर केस, चला आतमध्ये.
हा. अहो, गाय गेली तरी केस होती.
शेतकऱ्याला शेतकऱ्याला पाईपलाईन जरी करायची झाली, त्यांचं एक झाड नसलं, आमची परमिशन नाही, अमुक नाही, दंड भरा, नाही तर तुमच्यावर केस, चला आतमध्ये. गमेलभर कोणी माती जरी काढली तर लगेच आतमध्ये. त्यामुळं त्याच्या पहिलं शेतकरी आणि जर वन राखायचे असतील तर शेजारी तुम्हाला विश्वासात घ्यावा लागेल, त्याच्यावर विश्वास ठेवावा लागेल, तर हे काय झालं, नाही तर नक्षलीसारखी परिस्थिती इथं झालेली आहे. लोक दुश्मन कधी होतात तर विश्वास एकमेकाचा आपल्यावर बसला पाहिजे.
देखो, एक बरोबर पॉईंट आहे ॲक्च्युली. आता हा गोष्टी जी आहे ना खूप गंभीर आहे आणि आम्ही सुद्धा या गांभीर्य समजतो आहे. म्हणजे जेव्हा घटना परत घडली तर आम्हालाही खूप दुःख वाटलं आणि रविवारच्या दिवशी आम्ही वरपर्यंत फोन करून पहिल्यांदा असं झालं की त्यांना मारण्याची परमिशन घेतली. आजपर्यंत कधी मारण्याची परमिशन घेतलेली नाही आहे. तुमच्या म्हणणं बरोबर आहे की फॉरेस्ट आणि आपले बाकीचे गावाचे ग्रामस्थ आहेत त्याच्यामध्ये एक संवादचा अभाव असतो आणि तो हा जे विशेष परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे तो अभाव जे आहे संवादचा तो काढणे खूप आवश्यक आहे.
शेतकरी हो बरोबर, पहिलं ते
बिलकुल बरोबर आहे तुमचा. म्हणून काय की आज मी म्हणून या ठिकाणी आलो की तुमच्यासोबत चर्चा करू, तुमचे जे अशा प्रकारचे विषय जाणून घेऊ आणि मग मी माझ्या फॉरेस्टच्या लोकांसोबत बसू की हे पॉईंट माझ्यासमोर आहे. मला काल काही लोकांनी सांगितलं, काल नाही, मी मागची वेळीसुद्धा या ठिकाणी येऊन गेलो होतो, मात्र मी तुम्हाला लोकांना भेटलो नाही कारण दिवाळी होती आणि दुःखाची परिस्थिती होती म्हणून मी माझा फिरून आणि परत गेलो.
पाठीमागच्या वेळेस नाही कधी.
पण तेव्हा मी काही शेतकऱ्यांना भेटलो होतो तर ते मला सांगत होते की पिंजरे दिल्यानंतर पकडण्यासाठी सुद्धा गावाच्या लोकांची मदत घेतली, घेण्याची
शारड करडू बोकड काहीतरी पा ठेवावं लागेल.
हा
तर ते थोडासा समन्वय जे आहे ते फॉरेस्ट आणि लोकांमध्ये घालणे खूप आवश्यक आहे. तर त्याचा व्यवस्थित नियोजन मी माझ्या स्तरावर फॉरेस्ट डिपार्टमेंटची बैठक घेऊन करतो. मात्र आपण हा जे भाग आहे ते खूप प्रगतिशील भाग आहे, म्हणजे रस्त्यामध्ये मी पाहून आलो तर आपण सर्व गावाने प्रत्येक गावामध्ये असे कमिटी स्थापित करा जसे आपण कोविडच्या काळात केली होती आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट तुमच्यासोबत कसं चांगल्या पद्धतीने काम करतील ते आम्ही एन्श्युअर करू. तर काय की आपला मनुष्य संख्या जी आहे ना यांना मार्ग पाडण्यासाठी ते दोनपट होऊन जातील. मॅडम, थोडासा आपल्याला सेन्सिटाईज आपले सर्व डिपार्टमेंट विभागाला करावं लागेल. याचं म्हणणं पण बरोबर आहे की काही चूक केली, गुन्हा दाखल केला तर काय आहे की एक जे संवादचा अभाव आहे तो निर्माण होऊन जातो. तर सर्वात आधी आपले सर्व जे फॉरेस्ट यंत्रणा आहे त्याचे एक कार्यशाळा लावून त्याचं ओरिएंटेशन आपल्याला एक दोन दिवसाच्या आतच करावं लागेल. उद्या किंवा परवा तुम्ही त्या ओरिएंटेशन कार्याला पुण्यामध्ये ठेवा, तर त्यांनी आपण त्याच्या आधी ओरिएंटेशन करू. त्याचा एवढ्या मोठ्या पद्धतीने जे तुम्हाला काही हवे आहे ते आम्ही सर्व मंजूर करून दिलं. म्हणजे जे विशेष बाब म्हणून कुठलाही जे प्रक्रिया रुटीन लागते ते बाजूला ठेवून आम्ही करून दिलेलं आहे. आणि ह्या तातडीने करण्यासाठी तुम्ही एकटासुद्धा करू शकणार नाही, तुम्हाला तिथले भागाचे लोकांची मदत शंभर टक्के लागणार आहे.
नाही, गावातल्या लोकांच्या शिवाय नाही होऊ शकत.
आणि म्हणून त्याच्यासोबत संवाद आणि त्यांना कशा पद्धतीने त्याची मदत घ्यायची हे आवश्यक आहे. तर त्याचं आज उद्या ओरिएंटेशन करायचे. मग तुम्हाला प्रत्येक क्षेत्रनिहाय तुमची टीम गठीत करायची आणि ते जी टीम आहे ते ह्या गावामध्ये कोणाशी जुडतील त्याचे नाम आपण याच्याकडून घेऊ आणि मग जोडून आपल्याला काय करायचे, आता टार्गेटच घ्यायचे की सात दिवसामध्ये दहा पाठवायचे.